नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम, मधुर कोकण प्रॉपर्टी चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, निसर्गसंपन्न कोकणभूमीत आपलं हक्काचं घर शोधत असाल तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव चिंचघरी येथे नदी शेजारी असणारं 4.10 गुंठे बिनशेती प्लॉटमध्ये 1000 चौरस फूट लोड बेरिंग बांधकाम केलेलं 2 BHK कोकणी घर पाहणार आहोत. ही property चिपळूण कराड हायवेपासून फक्त 100 मीटर अंतरावर आहे. मित्रांनो, सदरची property ग्रामपंचायतच्या अधिकृत रस्त्यालगत वाडी वस्तीमध्ये असून पूर्ण प्रॉपर्टीला कंपाऊंड करून हद्द सुरक्षित केलेली आहे. या प्रॉपर्टीमध्ये एक 2 BHK कोकणी घर असून घरासमोर अंगणात मोठी कार सहज बसेल असं पार्किंग केलेलं आहे. घराच्या आतील रचना पाहायची झाल्यास hall, kitchen, common toilet bathroom, एक मास्टर बेडरूम, एक रेग्युलर बेडरूम अशा स्वरूपात आहे. घराच्या समोरील आणि पाठीमागील बाजूस गार्डन तयार करण्यासाठी किंवा नव्याने झाडं लावण्यासाठी मोठी मोकळी जागा उपलब्ध आहे, ज्यामध्ये आपण आपल्या आवडीची झाडं लावू शकता. पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी पहिल्या मजल्यावर मजबूत शेड बनवलेली आहे. तिथे बांधकाम केल्यास टेरेसवर अजून एक 2 BHK तयार होईल. सदरची property चिपळूण शहरापासून जवळ असल्याने रेंटवर रूमची मागणी मोठ्या प्रमाणात असते. मित्रांनो, ही property डांबरी रस्त्यालगत असून नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवलेला आहे.
लाईटची सोय पाहायची झाली तर प्रॉपर्टीमध्ये घर असल्याने शेजारी रस्त्यालगत असलेल्या पोलवरून लाईटचं कनेक्शन घेतलेलं आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच स्वतंत्र बोरवेल असल्याने बारमाही पुरेल असं मुबलक पाणी उपलब्ध असतं. या प्रॉपर्टीपासून जवळचं रेल्वे स्टेशन चिपळूण फक्त 6 किलोमीटर अंतरावर आहे. जवळची स्थानिक बाजारपेठ सती फक्त 500 मीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज मिळून जातील. या प्रॉपर्टीपासून शाळा, कॉलेज, दवाखाना, बाजारपेठ या सर्व गोष्टी फक्त 2 ते 5 किलोमीटरच्या परिसरात उपलब्ध आहेत. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणांची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग 1 2 व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र 4.10 गुंठे एवढे आहे आणि 4.10 गुंठे जमिनीत असलेल्या पूर्ण प्रॉपर्टीची एकूण किंमत 42 लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, चिपळूण कराड हायवेपासून फक्त 100 मीटर अंतरावर नदी किनारी असणारी कोकणी घर असलेली सुंदर property एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असलेल्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा.